नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे Marathi One Man Show चॅनलमध्ये. नमस्कार मित्र, स्वागत आहे तुमचे मराठी वन शोचं. आता काका चालले आहेत. हो चला, काका कुठं चालले आहेत बघा, नक्की ब्लॉगवर बनवा. हो, काका काहीतरी चेंज करायला चालले आहेत. हो, नक्की पहा. Bye bye. अरे वा, काका इकडे आलेत काय? मोबाईलच्या दुकानात आलेत काका? नाही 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 नाही, मोबाईलच्या दुकानात नाही. अरे काका काय घड्याळ घ्यायला आलात? टायटॅनिक? नाही, नो नो नो, टायटन घड्याळ नको आपल्याला. चला चला, आपण कुठलं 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 दुकान, दुकान शोधा, दुकान शोधा, दुकान शोधा. नाही नाही नाही, हे पण. काका इकडे आलेत का? नाही, हे दुकान नको आपल्याला. कुठलं? चष्म्याचं दुकान. चला चला, चष्म्याच्या दुकानात जाऊ आपण. बापरे बापरे बापरे, रस्ता क्रॉस, रस्ता क्रॉस, रस्ता क्रॉस. ह्या दुकानात का? नको नको नको. हे दुकान नको नको नको. कुठल्या दुकानात जायचं? इकडच्या इकडच्या. हो, चष्म्याचं दुकान नको, चष्मा नको, चष्मा नको. ओप्पो, ओप्पो नको आपल्याला, मोबाईल नाही घ्यायचा. चला इकडे जाऊ का? झेरॉक्स दुकान नको, काकांना झेरॉक्स नाही काढायची. झेरॉक्स नको, झेरॉक्स नको, झेरॉक्स नको, झेरॉक्स बंद आहे. हो, बंद आहे, बंद आहे. काका काय वडापाव खायला आल्यात? हो हो, सांगलीकर MS 10. नको नको, सांगली नको, सांगलीकर नको आपल्याला. हो, आपण पुणेकर आहोत, सांगलीकर नको, सांगलीकर नको. हो, डोसा खायचा आहे? नको, डोसा नको. मग काय खायचं काकांना? कुठं चालत काका? बघा बघा, शोधा शोधा काका, शोधा. हो, तिकडं जायचं का? नको बाबा, तिकडं नको, तिकडं भरपूर लेडीज आहेत. नको नको. वेफर्स खायचे का काकांना? नको. केक खायचा का? Cake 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 नको, केक नको. मग काय काय खायचं? तिकडं नको जायला, तिकडं नको जायला. इकडं जाऊ. तिकडं जायचं का? तिकडं जायचं का? बिकानेर स्वीटला समोसा खायचा का? नको नको, समोसा नको. घड्याळ रिपेअर करायचं का आपल्याला? नको नको, घड्याळ नको रिपेअर करायला. इकडे जाऊया. चला, ओके, बाय. बापरे, काकांना काय चहा लागतो? गुळाचा चहा प्यायला आलात का काका? बघू बघू बघू, चला चला चला, शोधा शोधा. कुठं आलं चहा प्यायला? हो या. हो मित्र, काका आलात गुळाचा चहा प्यायला. तुम्हाला प्यायचा का चहा? चला लवकर या, लवकर या, लवकर या. चला, काका कुठे चालत बघूया. चहा पिल्यानंतर आपण कुठे जायचे? चला, बने रहो ब्लॉग पे. अरे बापरे, काका कुठं आल्यात? डोसा खायला का? हो, बने चाय दुश्मन दो याराना याराना दोस्तो. नको, चहा नको खायला. काय उसाचा रस प्यायचा का? नको नको, उसाचा रस नको. बापरे, ह्या दुकानात नको, ह्या दुकानातले लेडीज आहे. अरे बापरे, इथं मुंडकंच गायब आहे. नको नको नको, इकडे नको जायला आपल्याला. Not allowed, not allowed. ह्या दुकानात जायचं का मित्र? हो, जरा न्यू राहुल मेन्स पार्लर बघूया. हे ब्युटी पार्लर असतात, आपल्याला काय काम आहे पार्लरमध्ये? बघूया, जाऊया आपण. बघा कुठे आलो आपण. काय करायचं आहे? केस कापायच्यात तुम्हाला? कुणाला केस कापायच्यात सांगा. हो, या इकडे. आमच्या दुकानात केस कापून मिळतात, दाढी करून मिळते, हो, फेशियल करून मिळतात. हो, आज रविवार आहे मित्र. तुम्ही केली का दाढी? तुम्ही केली का कटिंग? हो, करायला लागते. चला, काका काय कटिंग करायला आल्यात का बघूया. आमचे मित्र आहेत बघा, दाढी करतायत. <laughs> हो, हसतायत बघा. हो का, बघूया काका कशाला आल्या तिथं. हो मित्र, शेवटी काका पोचले आहेत. हो, टार्गेट कम्प्लिटेड, टार्गेट अचिव्ड. हो, चला टार्गेट कंप्लीट करू. New Rahul men's parlour. हो, हे बघा, हेअरस्टाईल बघा. हो, ही हेअरस्टाईल बघा, कशी वाटली हेअरस्टाईल? हो.
नाही, मी नाही, मला हसायला येतंय दुसरं काय. बघा तिकडे, बघा ना काय त्यांचं काय.
हो, बार्बर शॉप. आपण आलो आहेत बार्बर शॉपमध्ये. कशाला येतात तिथे लोक? हो, आमची आई म्हणायची, जा भादरून ये. हो, भादरून म्हणजे केस कापून ये. हो, बघा किती छान दुकान आहे बघा मित्र. आणि हेअर कटिंग इथं करून मिळते बघा. तुम्हाला करायची असेल तर सांगा, 130 रुपयात आहे. दाढी करायची असेल सांगा. हो, दाढी नसेल तर दाढी करा, काय हरकत नाही. आमच्या दादाच्या दुकानात व्हिजिट करा. भारती विद्यापीठ, कात्रज, पुणे इथे दुकान आहे आणि काकांचं फेवरेट आहे. काका इथं पहिल्यापासून केस सेट करायला येतात. हो, आपल्याला व्हिडिओज काढायचे असतात ना मित्र. चला, आपला नंबर लागला का?
दाढी करतो.
हो, आपल्याला इथं बसवलेलं आहे. आपला मेरा नंबर कब आएगा, मेरा नंबर कब आएगा? दादा, आमचा नंबर लावा ना लवकर. हो मित्र, आपल्याला दादांच्या हातनंच कटिंग करायचे आहेत, कारण दादा खूप छान कटिंग करतात. आता हे दादा बसलेले आहेत, ह्या दादांची कटिंग पूर्ण झालेली आहे. दादांचं बघा कसा मस्त हेअरस्टाईल झालेला आहे. दादा एकदम चकाचक. ओके, आता आपला नंबर लागलेला आहे, तर आता आपण बसूया. हो का मित्र, दादा बघा, दादांनी माझ्यासाठी खुर्ची तयार ठेवलेली आहे. आता काका या खुर्चीवर विराजमान होतील. हो, ही काय मंत्रालयातली खुर्ची नाही मित्र. हो, ही पॉलिटिक्स खुर्ची नाही, ही खुर्ची आहे हो भाद्राची खुर्ची. या इकडं, सगळ्यांना या खुर्चीवर बसायला लागतं. हो, आपल्याला राजकारणाच्या खुर्चीवर नाही बसायचं, आपल्याला बसायचं आहे कटिंग करायच्या खुर्चीवर. चला बसूया. हा मित्र, काका बसलेत बघा आता खुर्चीवर, दिसत असेल तुम्हाला. हो बघा, हे दादा पण आहेत इकडे. आता काकांना मेकअप करतील. हो, काकांचा मेकअप बघा संध्याकाळी. चला, बने राहो ब्लॉग पे. बघा काकांनी काय केले. ओके, येस, आता काकांचा सत्कार करतील बघा. केला सत्कार, केला काकांचा. हो <laughs> हो, काकांचा सत्कार बघा आता कसा केलेला आहे. हो, केला का? काकांना हार घातलाय बघा. हो, शॉल पण घातली बघा काकांना. हो, आता काकांना हार घातलाय, शॉल घातली आहे. आता काकांची भादरणार ते. हो, आता काकांना कात्रीच. हो, कात्रीच. चला मित्र, बने रहो ब्लॉग पे. हो मित्र, आपलं टार्गेट कंप्लीट झालेलं आहे. हो, अरे वा, ओके की नाही?